महाआघाडीचा जर एकंदरीत सांगलीतला गोंधळ बघितला तर खऱ्या अर्थानं एका बाजूला ही उमेदवारी उबाठाला गेलेली आहे, दुसऱ्या बाजूला त्यांच्यातूनच बंडखोरी झालेली आहे. त्यामुळं भाजप आणि शिवसेना, राष्ट्रवादी किंवा महायुतीचे आमचे जे घटक पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, रयत क्रांती संघटना असेल, रासप असेल, आम्ही एकसंघपणानं आमचा उमेदवार हा महायुतीचा भारतीय जनता पक्षाचे संजय काका उभा आहेत. आमच्या मतामध्ये कुठेही विभागणी होणार नाही. गेल्या वेळी जेवढी मतं पडली ती शंभर टक्के मतं यावेळी आम्हाला राहतील. निश्चितपणानं चांगल्या मोठ्या फरकानं आम्ही सांगली लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आम्ही त्या ठिकाणी निर्णायक असा विजय मिळवू, कारण सर्व लोक दोन्ही उमेदवाराच्यासाठी गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलोतेदार कामाला लागलेला आहे. राज्यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये यश संपादन होईल. मला खात्री आहे की आम्ही गेल्या वेळी जेवढ्या जागा मिळवल्या यावेळी सुद्धा आम्ही सर्वसाधारणपणे त्रेचाळीसपेक्षा जास्त जागा मिळवू, कारण जनतेच्या मनामध्ये या देशाला अखंड ठेवणारं नेतृत्व आणि या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणारं नेतृत्व हे फक्त नरेंद्र मोदी आहे, ही भावना आज संपूर्ण जनतेच्या मनामध्ये आहे.